अकलूज नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी सौ पूजाताई कोतमिरे, प्रभाग क्रमांक 1च्या नगरसेवक पदासाठी डॉक्टर अक्षय वाईकर आणि नगरसेविका पदासाठी ज्योतिदेवी माने पाटील यांनी होम टू होम प्रचाराला सुरुवात केलेली आहे. त्यांच्या या प्रचारास उदंड प्रतिसाद मिळत असून परिवर्तनाची लाट आलेली दिसून येत आहे. पूर्वीच्या ग्रामपंचायत सदस्यांनी या ठिकाणी कसलेही परिवर्तन न करता स्वतःला मिरवण्याचे काम केलेले आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक 1 राऊतनगर येथील जनता वैतागलेली दिसत असून या उमेदवारांसमोर आपल्या समस्यांचा पाढा वाचत आहे. त्यामुळे या ठिकाणी नक्कीच परिवर्तन होईल असे चित्र दिसत आहे.